गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण फायनली केदारनाथच्या दिशेने जाणार आहे. सोनप्रयाग गौरीकुंडला जाणार आहे आज मुक्कामी. तर आज काल आपण लमगाव म्हणून गाव आहे, तिथनं एक केदारनाथकडे रोड जातो आणि एक श्रीनगरकडे रोड जातो. तिथं बरोबर त्या जंक्शनला थांबलो होतो हॉटेलवर. तर ही हॉटेल होतं, छोटीच रूम होती, बेड होतं, जागा नव्हती एवढी काय, आणि इकडं बाथरूम होतं. तर आता निघतो इथनं. किती वाजलेत? जवळपास 7:45 वाजलेत. निघतो इथनं आता. 177 किलोमीटर. मेन तर मला पेट्रोल भरायला जायचं आहे, त्यासाठी अगोदर 8 किलोमीटरचा ही होणार आहे, कारण 4 किलोमीटर जायचं आणि 4 किलोमीटर यायचं, कारण ह्या रोडला पेट्रोल पंप लवकर नाही आहे. तर चला जाऊया. हर हर महादेव मित्रांनो, आपण निघालोय आता केदारनाथच्या दिशेने. तर वाटत हे असे प्रकारचं काहीतरी सगळं पडलेलं दिसतंय झाडांना, ह्या असल्या झाडांना बहुतेक हे लागतंय. आणि हे नाही मार्केटमध्ये विकायला पण होतं, मी परवा दिवशी पाहिलं, एकदम भारी दिसतंय, फुलागत आहे बघा. काय काय माहिती, तुम्हाला माहीत असलं तर सांगा. आणि आपण आता काय झालं, सकाळी पेट्रोल कमी होतं म्हणून खाली 4 किलोमीटर जाऊन जिकडं आपल्याला जायचं नव्हतं त्या गावात जाऊन माघारी 4 किलोमीटर यायला लागलं, त्यामुळे 8 किलोमीटर वाढले. आता 8:34ला आता फायनली निघालोय. तर चला जाऊया. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तर आता मी घनसोलीच्या अलीकडे केदारनाथकडे चाललोय. आता जो डोंगर होता ना तो टॉपवर आलेलो आहे मी. म्हणजे इथं कसं आहे, बेसिकली डोंगर चढायचं आणि उतरायचं आहे, तर त्या टॉपला आलोय आणि असं ढगाच्या वरती आल्यागत वाटतंय सगळी. इकडं बघा, इकडं खाली ढग आहे आणि एकदम टॉपला आहे. तर मी एक वळण घेऊन आलोय, त्या मंदिर आहे तिथं टॉप होता, तिथनं आता डाऊन जायचे. तर इथं बघा ढगाच्या वरती आलं आणि हे मित्र भेटलेत दोन, ते हे म्हणतात ककडी खाओगे, दिखाओ बाई, हे पहाडी ककडी, एवढी मोठी जाडची जाड बोपऱ्यागत काकडी. ते म्हणते काकडी खाणार का बाई, आप इतने दूर से आए हो, ककडी खाओ. तर खातो थोडी मी काकडी, ते तो कट करून देईल मला आणि निघतोय. तुम्ही बघा ढगाच्या वरती आलोय, इकडं बघा सगळे ढगच आहेत. तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. तर मित्रांनो, ह्या भावाने दिलेली काकडी खाल्ली, आता बघा ढग ढग दिखाव रे बाई, बादल दिखाव.
दिखा.
चला जाऊ का मित्रांनो? मित्रांनो, 10 वाजल्यात, तर नाश्ता करायला थांबलं घनसोलीच्या अलीकडं. मोमोज घेतलेत, मोमोज खातो आणि निघतो. म्हणजे मला जे काय गाडीला पण रेस्ट द्यायची होती थोडी, मग लय वेळ चालवली आता, त्यामुळे थांबलं. चला.
मित्रांनो, हे पाहू शकताय तुम्ही, हे यांनी तांदूळ केलंय शेतात ना, आता तांदूळ घेऊन चाललेत ते घरी. क्या है उसमें भाई? चावल? हाँ, चावल. अभी खेत से चावल किया क्या आपने?
नहीं, चावल नहीं.
भाई, क्या है इसमें?
ये है, रेत है.
रेत है क्या? और ये इस पे क्यों लेके जा रहे हो?
हाँ जी?
पीठ पे क्यों लेके जा रहे हो?
क्या करना है, पीठ पे ले जाना.
आसान होता है क्या पीठ पे जाना?
हाँ जी.
पाहू शकताय मित्रांनो, किती घामाघूम झालाय दादा. हे डोक्याला एक सपोर्ट दिलाय आणि पाठीला पोतं लावलंय आणि वाळू चालवली, वाळू वाळू. तर लय कष्टाचं काम आहे इथं. मला वाटलं भाताचंच आहे, कारण मागं एकाच जागेवर मी पाहिलं तर तिथं भाताचे घेऊन चालले होते गोण्या. तर चला मित्रांनो, उत्तराखंडमध्ये दिसा इतकं सुंदर आहे, पण इथं लोकांना लय कष्ट आहे, कारण हे डोंगरात असल्यामुळं नाही वे कुठली वस्तू जरी खालनं वरती आणायची म्हणलं तर, समजा शेतातनं काय माल आणायचं म्हणलं तर, मगाशी मी पाहिलं त्यांनी तांदूळ केलं होतं, तर तांदूळाचे कट्टे नाही वे पाटणी आणायला लागले होते. त्यांनी असे दोरीने बांधले होते, आपलं सॅकगत केलं होतं आणि पाटणी आणले होते. आणि आत्ता तुम्हाला दाखवतो मी, तो दादा आहे ना, त्याने वाळूचे कट्टे खालनं नदीतनं भरून वाळू आणली होती डोक्याला लावून, आणि कारण तिकडं गाडी जाऊ शकत नाही ना, तो पार घामाने बाहेर. हर हर महादेव मित्रांनो, आपण करतोय बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा, ते पण ह्या पॅशन प्रो या गाडीवर. दिसते का तुम्हाला पॅशन प्रो या गाडीवर? तर आता मी सोनप्रयागकडे चाललोय केदारनाथला जायला. तर इथनं 90 किलोमीटर राहिले. तर इथं पाहू शकता हे भाताची शेती आहे. अशा बारक्या बारक्या कप्प्या कप्प्यात, म्हणजे जसं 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 त्यांना भेटल सपाट जेवढा डोंगराचा भाग तेवढ्या भात लावलाय. असं असं स्टेप स्टेपनी लावत गेलाय. आता हा भात जवळपास काढणीला आलेला दिसतोय, कारण पिवळा पडायला लागलाय. पण हे इतकं सुंदर दिसतंय ना, जर लांबनं पाहिलं ना तुम्ही, असं एकदम सुंदर व्ह्यू येतोय ना याचा. मी त्याची स्टोरी पण टाकली, तुम्हाला दाखवतो पण रिअर कॅमेऱ्याने किती सुंदर दिसतंय ती, एकदम भारी. चला, आजचं वेदर एक नंबर आहे. म्हणजे मी उत्तराखंडमध्ये आल्यापासून नाही एकच दिवस मला पाऊस लागला होता, ते पण हरिद्वार ते यमुनोत्री जायला. बाकी एकदा पण पाऊस लागला नाही. तुम्हाला पण यायचं असलं इकडं केदारनाथला तर हा बेस्ट वेदर मला वाटतंय. तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो पहिलं. हे असे इथं आहेत, तुम्ही पाहू शकता इथं बारक्या बारक्या ह्याच्यात कप्प्यात आहेत. तिकडं पाहू शकताय समोर, एक नंबर आहे. आणि ह्याच्यावरनं भारी आहे, जो मी स्टोरीला टाकलाय ना तो एक नंबर आहे. तो पण मी ह्याच्यात ॲड करून दाखवतो तुम्हाला. एक नंबर. त्यातनं मी तो वरनं टॉप वरनं काढलेला, तो एकदम भारी दिसतोय. मी हर हर महादेव मित्रांनो, आपण करतोय बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील आज दिवस आहे 18वा. इथं पाहू शकताय आपण केदारनाथकडे जाताना एक दगड रोडमध्ये पडला. इतक्या गाड्या जातात पण कोण लक्ष दे नाही. एखादी गाडी चुकून ओव्हरटेक करताना गेली तर पलटीच होईल. तर त्यासाठी मी तो दगड आता उचलून ठेवतोय. पहिले हेल्मेट घालतो वय नाही अजून दुसरा एखादा दगड यायचा, तर मग हेल्मेट घाल.
मित्रांनो, तो दगड उचलून इकडं आणून टाकलाय. आता रोडवर काय अडचण नाही. तर असे काही लोक लक्ष देत नाही, एखादा लई जोरात पडल. हो, टेकताना दिसलं नाही ना तर लई घाण पडल, त्यामुळे मी उचलून टाकलाय तो दगड. वरती माकडं आहेत, माकडं खाली दगडी टाकतात. चला तुम्हाला, चला बाय बाय.
क्या चलेगा? हम पीछे को लौट जाएंगे। अरे यार, भरोसा नहीं करा तो भी निकल जाएगा ना काम। आवाज भी मेरा वीडियो कार दिए।
हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे 18वा. तर 18व्या दिवशी तुम्हाला मी एकदम सुंदर असा नजारा दाखवतो. सुंदर पण वाव, किती जबराट आहे. तुम्हाला जेवायला थांबलोय आता इथं. इथनं अजून 20 किलोमीटर जायचं, 20. महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज 18वा. तर आपण आता आलोय फाट्याच्या जवळ आलोय, केदारनाथच्या जवळच फाटा म्हणून आहे. तिथनं म्हणजे इथनं आपल्याला सोनप्रयाग 20 किलोमीटर राहिलंय. जेवण वगैरे इथंच केलंय. आता 4 वाजता म्हणजे फुल केलंय, त्यामुळं काय नाही. संध्याकाळी थोडं एक बिस्किट वगैरे खाल्लं तरी जमल, असं काय नाही. कारण आता इथं रिटर्न जेवलोय मी. म्हणलं तिथं भेटतंय नाही भेटत, चांगलं भेटत नाही तिथं, काय होतंय, त्यामुळं इथं जेवलोय. आता तिथं ही मेन तर टास्क की बॅग कमी करायची, एकच बॅग घेऊन जायची आणि एक बॅग ह्याच्यात जमा करायची लॉकरमध्ये, आणि गाडी पण पार्किंगला लावायची. तिथं पण पैसे जास्त लागतात. तर चला जाऊया आता. आज आपण ह्याच्यावरनं निघालो होतो, लमगाव आहे ना, तर आपण इथं पोचलोय आता. जवळपास 160 किलोमीटरचा प्रवास करून 167 किलोमीटर आज चालवली, अजून 20 किलोमीटर चालवायची. तर चला जाऊया. व्ह्यू एक नंबर आहेत, उभे व्हिडिओ आहेत बाकीचे सगळे, पण ते पण चांगले आहेत. धबधबा बिबधबा चांगला आहे. चला. डेंजर अशी लँडस्लाईड झाली आहे बघा.
मित्रांनो, तसे भरपूर टुरिस्ट दिसतात आज, कारण हे सीतापूर गाव आहे. फुल दोन्ही साईडने रोडच्या ट्रॅव्हल्स आणि जीप वगैरे लागलेले आहेत. म्हणजे ह्यातले काही काल पण वरती गेले असतील, काही आज पण गेले असतील, काही उद्या जाण्यासाठी पण आलेले असतील. असे भरपूर आहे लोक तर आहेत. आता वरती किती गर्दी ती पाहायला लागेल. चला जाऊया. मी त्यामुळं चला पोचलोय फायनली. 4 किलोमीटर राहिले. 4 किलोमीटर नंतर गाडी लावायची, सामानावर उलटी पालटी करायच्यात बॅगमध्ये इकडून इकडं, आणि मग आपलं ह्याला जायचं वरती. चलो आता पार्किंगमध्ये आलोय. गाडी पार्किंगला लावली इथं. एका दिवसाचे 100 रुपये आहेत आणि 24 तासात 100 रुपये. एक्सटेंड झालं तर अजून 100 रुपये, नाही तर 36 तासात आलं तर 50 रुपये, अजून जास्त वेळ लागला तर 100 रुपये. तर अगोदर सामान काढतो आणि काय काय एकच बॅग घेऊन जाणार आहे, बाकीचे इथंच ठेवून आहे. तर चला जाऊया मित्रांनो. तर फायनली अर्ध्या तासाच्या मेहनतीनंतर बॅग रेडी झाल्यात. ती छोटी बॅग आहे ती घेऊन जाणार आहे, मोठी बॅग आहे ती जमा करणार आहे. आणि बाकीचं सगळं साहित्य लॉक करून व्यवस्थित बांधून बिंधून कॅरी बॅगने ठेवलेलं आहे, ज्यात ते आपले हे स्पेअर पार्ट वगैरे ते गाडीलाच बॅग आहे आणि हेल्मेट सगळं लॉक करून ठेवलं आहे. कारण एका ह्याला हेल्मेट जरी सेपरेट ठेवायचं म्हणलं तर ते सेपरेट आयटम पकडला जातोय आणि बॅग जरी ठेवायची म्हणलं तर सेपरेट आयटम पकडला जातोय. जे आपल्याला एक लई जड बॅग होती ना तीच ठेवून आहे, म्हणजे तो सिंगल आयटमच पकडला जाईल मोठा आणि छोटी बॅग घेऊन जाणार आहे मी. चला जाऊया इथं. आणि 100 रुपये बॅगला आहे. काय दादा किती कितने एक बॅग के पैसे कितने? 100 रुपये. 24 तासाचे 100 रुपये. तर चला निघतोय आता ही बारकी बॅग घेऊन. आता मोकळा झालोय मी, सगळं रेनकोट वगैरे टाकलाय आणि निघतोय मी. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तेथील आज दिवस आहे 18वा. 18व्या दिवशी आलोय आपण सोनप्रयाग. आपण केदारनाथला चाललेलो आहे. फायनली उद्या आपण केदारनाथला जाणार आहे. तर आता सोनप्रयागला आलोय. तर मोठी पार्किंग दिसती, तर गाडी लावलेली आणि बॅग पण क्लॉक रूममध्ये ठेवली. आणि म्हणजे 3 बॅग होत्या त्यातल्या, बेसिकली मोठी सगळ्यात बॅग होती ना ती क्लॉक रूममध्ये ठेवली. आणि स्पेअर पार्टवाली बॅग आहे ना ती गाडीलाच व्यवस्थित बॅग बांधून ठेवलेली आणि निघालोय आता. तर गाडी पार्किंगला एका गाडीला 100 रुपये, म्हणजे एका दिवसाचे 100 रुपये. असे 2 दिवस थांबल आपली गाडी, कारण जायला एक दिवस यायला एक दिवस. आणि बॅगला पण 100 रुपये एका दिवसाचे, म्हणजे 24 तासात 100 रुपये. तर त्याचे 100 100 200 असे इथं आहे प्राईज. बाहेर किती आहे ती पाहिजे माहीत नाही मी, ह्याचं आहे गव्हर्नमेंटचं आहे तिथंच ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवतो गाडी कुठं लावली ती. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा.
ती वरती दिसते का दुसऱ्यामधले? हां, ही इथं गाडी लावली आणि आता निघालोय. गाडी पण व्यवस्थित लॉक केली, फोर्क लॉक वगैरे लावून. तर चला, ही सोनप्रयागचा रोड आहे, तिथनं वरती आलं पार्किंगपासून. इकडं नदीचा एक ब्रिज आहे, तो ब्रिज क्रॉस केला की आपल्याला जीप भेटेल असं वाटतंय. तर चला मित्रांनो, ज्यावेळेस गर्दी होती त्यावेळेस ही बॅरिकेड लावलं आहे ना, ह्याच्यातनं लाईन लावायची वरती जाण्यासाठी. मी व्हिडिओत पाहिले, ज्यावेळेस फुल सीझन म्हणजे ज्यावेळेस लोक लई येत होती उन्हाळ्यात, त्यावेळेस हे बॅरिकेड लावले होते. इथनं वरती जीपमध्ये बसाय पण लाईन लागायची, त्यासाठी हे बॅरिकेड लावले. इकडून बघा नदी वाहती, एक नंबर. वेदर बी एक नंबर आहे. मित्रांनो, फायनली ब्रिजवर आलोय. तर ह्यो ब्रिज नवीन बांधलेला दिसतोय, मागच्या वेळेस वेगळा होता, आता वेगळा आहे, नवीन बांधलेला दिसतोय ब्रिज फायनली. मित्रांनो, फायनली आता चाललोय गौरीकुंडकडं. तर लय त्रास झाला तसा, बॅग ह्या बॅगमधनं त्या बॅगमध्ये टाकायला, सामान बसत नव्हतं, काय नव्हतं. तर चला, इथं जीप लागतात. आता जीप बी भरती का नाही काय माहीत. पैशात लय फरक झाला आहे तसा. तर जीप खालीच होती, आता ही दरड कोसळल्यापासून वरती थांबायला लावले जीपला. एवढं चालत जायचे आता वरती, सरळ सरळ चढ आहे. म्हातारी माणसं कशी चढायची, अवघड आहे. भाई, जीप है क्या ऊपर? ऊपर है क्या जीप जाने के लिए? है ना? भीड़ है?
अब की नहीं पता भाई, रास्ते में तो बहुत थी चढ़ाई में।
अरे वो एक दिन का बंद था ना, 2 दिन की भीड़ एकदम गई. हे पूल, ही नदी, हे मी चाललोय वरती. चलो. हां, लय सरळ सरळ चढाई. मित्रांनो, जवळपास तिकडून खालनं चालत आलो, 1 ते 1.5 किलोमीटर चालत आलो असेल. पहिले तिथंच जीप भेटत होती खाली, तिथं पूल होता तिथं. आता तिथनं जवळपास अर्धा किलोमीटर अजून चालत यायला लागले. आणि असं इथं एकदम बेकार दरड कोसळली, त्यामुळं इथला रोडच वाहून गेलाय सगळा. तर चला जाऊया आता. जीप आली आणि भरती नाही अजून, भरली की जायचंय. बसलोय गाडीत.
लय गाड्या येतो. गौरीकुंड पशी आलोय, तरी चालत जायला लागलीत ना अर्धा किलोमीटर. लय चालायला लागतंय, लय तुटफुट झाली. चला.
रूम चाहिए, रूम कमरा.
अरे.
31 के जुलै या जुलै.
हाँ.
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील आज दिवस 18 आहे. 18 दिवशी आपण गौरीकुंडला आलोय. तर गौरी माताचं मंदिर आताच बंद झालंय, दरवाजाला ताळा वगैरे मारलंय आणि इकडं पुढं गौरीकुंड आहे. ते मला कळलं की 31 ऑगस्टला जो मोठा पाऊस झाला होता ना, त्यात बऱ्याच जाग्यावर कोसळलं होतं, त्यात ते गौरीकुंड दबून गेलंय. तर ते पाहू आपण जाऊन. चला मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत नाही मला, पण इथं गौरीकुंड होतं, ते सगळं दबलं गेलंय. 31 ऑगस्टला जो मोठा पाऊस झाला होता ना, त्याच्यामध्ये हे सगळं दबलं गेलंय. इथं गौरीकुंड होतं हे ह्या जागेवर. तर आता इथं गरम पाण्याची आंघोळ करायचं नाही आता सध्या. तर हे करतील पुढच्या वर्षी दुरुस्त करून परत नवीन तयार करतील. इथनं शेजारनंच नदी वाहतीये. तर चला जाऊया. लय जाग्यावर 31 तारखेच्या पावसामध्ये लय जाग्यावर ही झालं होतं, तोडफोड झाली होती. त्यातलाच हा एक भाग आहे. हे बघा, इतकी मोठी मोठी दगडी वाहून आल्यात वरनं, त्यामुळं गौरीकुंड जाग्यावर संपलंय. म्हणजे पार हा इथं कुंड होतं असं पण वाटत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असली तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. तुम्हाला जर वाटलं तर आपण उद्या दिवसाचा परत व्हिडिओ बनवू. उद्या नाही तर परवा दिवशी उतारत आणि परत व्हिडिओ बनवू. चला, बाय बाय. किती पालख्या आहेत पाहू शकताय तुम्ही, पालख्याच पालख्या आहे. मित्रांनो, तर ही गौरी माताचं मंदिर आहे याला, त्यामुळं येतं ते जे कुंड होतं त्याला गौरी कुंड म्हणतात. ते कुंड तर आता सध्या पावसामुळं ते सगळं नष्ट झालंय, ते दबून गेलंय. कारण 31 ऑगस्टला जो मोठा पाऊस झाला होता त्यामध्ये तेच सगळी दगडी घुसल्यात त्यात, लई जाग्यावर तसं झालंय. नाही तर बघू शकताय उमापती महादेव मंदिर. अरे बाबा, लोक तर आहेत. तर चला जाऊया. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. ही रूम आहे, रूममध्ये थांबलोय. बघा इथं पाडी ब्लँकेट कसले असतात, डायरेक्ट रगागतच मोठे जाडचे जाड असतात. एकदम छोटी रूम आहे तरी लय मागे आहे इथं आता सध्या, कारण एक दिवस बंद होता ना, त्यामुळे टुरिस्ट जास्त आहेत, त्यामुळे मागे आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.